करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, Live Marathiचा पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. गेले 3 वर्ष झालं कोल्हापूर महानगरपालिका नगरसेवकाचं निवडणुका झाल्या नाही, त्यामुळे संपूर्ण जबाबदारी कोल्हापूर महानगरपालिकेकडे आहे. आता कोणत्याही प्रभागामध्ये नगरसेवक कार्यरत नाही आहे, त्यामुळे आज आपण पब्लिक डिमांड या विशेष कार्यक्रमातून नागरिकांच्या समस्या काय आहेत, तसेच कोल्हापूर महानगरपालिका नागरिकांच्या समस्यांपर्यंत पोहोचलं आहे काय, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, हे सगळं जाणून घेणार आहोत थेट नागरिकांकडून. आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 55 पद्माराजे उद्यान येथे. येथील नागरिकांशी आपण संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेणार आहोत. चला, गेले 3 वर्ष झालं कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहे, सगळं कोल्हापूर महानगरपालिका बघायला, तुमच्या काय समाधानी आहे का महानगरपालिकेच्या कामकाजाला तुम्ही?
नाही नाही, गेले 3 वर्ष झालं नगरसेवक नसल्यामुळं आमच्या भागातील खूप गैरसोय होत्या. त्यामध्ये हे रस्ते म्हणा, हे ड्रेनेजचं काम आहे, संडासचे बाग म्हणा, आमच्या बागेला तरी कोणच नसल्यासारखं झालं आहे. आमच्या भागातली काही लोक ती जाऊन साफ करतात. आज त्यांच्या नगरसेवक नसल्यामुळं आम्ही कुणाकडे जायचं ह्याच आम्हाला प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे नगरसेवक हा भागात पाहिजेच. त्यामुळं तुम्ही तुमच्या माध्यमातून आज मी एवढं सांगू इच्छितो की आमच्या हे संडासचे आता तुम्ही दाखवा त्यांना की दुर्दशा ही गेले 7-8 वर्ष झालं की ते बांधकाम करतो म्हणून ते खंडित पडलेलं आहे, ते करून देणं. परत आता संडासचं हे म्हणला तर आता घरोघरी सगळ्यांच्याकडं संडासची सोय झालेली आहे. तसंच ह्याच्यात लवकरात लवकर त्यांनी पाठपुरावा करून इथं योग्य ते नियोजन लावून तिथली साफसफाई केली पाहिजे. बागेमध्ये पण परवा धांप्या काढायच्या म्हणून झाडच काढून टाकली, ते आता परवा तुम्ही वाचला असशीला पेपरला. तर अशा गैरसोय होत आहेत की नगरसेवक असल्यामुळे ह्या गोष्टीला जरा कुठेतरी आळा बसेल की लोकांची गैरसोय होणार नाही, यासाठी नगरसेवक हा हवाच.
काय सांगाल, नगरसेवक नाही आता महानगरपालिका बघताय तुम्ही, महानगरपालिकेच्या कामकाजाला समाधानी आहे का?
समाधान नाही, व्यवस्था पाहिजे सगळे, गटारी, रस्ता, बागेची.
रस्ता तर चांगला नाहीच.
होय, रस्ता तरी नाही चांगले रस्ते.
तुम्ही महानगरपालिकेच्या कामकाजाला समाधानी आहे का? कधी तुम्ही तक्रार केल्या आहे तुमच्या समस्यांबद्दल?
तक्रार 3-4 वेळा केल्या. हे आमच्या इथे सरकारी संडास आहेत, लई जणांच्या घरात संडास नाहीत. तर आता 7 ते 8 वर्ष झालं त्याकडे कोणी लक्ष दिलेलं नाही. आणि हा तुमच्या मागचा रोड दिसतोय की नाही, कमीत कमी 10 ते 15 वर्ष झालं सगळ्या कोल्हापूरमध्ये रोड झालेत, पण अजून हा रोड झालेला नाही. आणि या सगळ्या मागच्या गटात की नाही गल्लीत प्रत्येकाच्या घरात पाणी येते पावसात. पावसात एकदा तुम्ही येऊन बघा. नगरसेवकांना आम्ही सारखे सारखे तक्रार करून तिने काहीच कामं केलेलं नाहीत. आता ही जी गटर दिसत्या अख्ख्या कोल्हापूरमधल्या सगळ्या 10 ते 15 वर्षात सगळीकडच्या गटरी झाल्यात, पण आमच्या भागातल्या झाल्या नाहीत. काय मुद्दाम करायला काय ठरवून करायला ते आम्हाला अजून कळलेलं नाही. का आमच्या भागावर महानगरपालिकेचा राग आहे काय ठरवले बाबा तर इथं काय करायचं नाही, असंच पडून राहून दे. हा रोड कमीत कमी 15 वर्ष झालं तसंच पडला आहे. परत आमच्या बागेला निधी आलेला, निधी पण परत गेला. बागेचं एक काय काय व्यवस्थित केलेलं नाही. आता तुम्ही बघा जावा, आधी बागेमध्ये 10-10 कामगार असायचे, आता साधारण 1 ते 2च कामगार असतात. स्वच्छता बागेची नाही, पावसाळ्याच्या अगोदर झाडं बिडं कापणे काय म्हणजे काय नाही का. आता तसं म्हणा गेलं तर मोठी झाडं फक्त राहिले, लहान जी झाडं होतीत की नाही शोची, ते बागेत तुम्हाला एक पण बघायला मिळालं नाही. फक्त महानगरपालिकेला एवढंच काय आहे, काहीतरी असं लक्ष घाला आणि करा. जर आमचं मतदान पाहिलं असेल तर आता मोदीने काढले की आपला देश सगळा हिरवं म्हणजे झाडे लावून हे करायचं आहे, नैसर्गिक करायचं आहे, तर इथे झाडं लावायला नाही, इथे झाडं तोडाल्यात. तुम्ही येऊन एकदा बघा. बाकी काय विषय नाही, फक्त रस्ते बिस्ते आणि गटरी फक्त व्यवस्थित होऊन देत, एवढीच आमची इच्छा आहे, बाकी काय विषय नाही.
तुमच्या या तक्रारी तुम्ही कधी महानगरपालिकेला दिल्यात?
या संडासाची जी तक्रार होती, सगळ्या गल्लीनं कमीत कमी 100 नावं काढलेली, तक्रार देऊन काही त्यांनी त्यात फरक केला. आता ही टाकी बंद पडल्या पाण्याची, तर आता गल्लीत बऱ्यापैकी सगळ्यांच्या घरात संडास नाहीत. पण कसं आहे, रंकाळा जिथं पर्यटक येतात ती आता इथे येतात. आता लहान मुलांना शिबिर त्यांचं चालू आहे, तर त्यांची सगळी गैरसोय होत्या, कारण काय इथं पाणी नाही. टाकीतलं पाणी आता किती वेळा तक्रार केल्या, खाली काहीतरी त्या टाकीच्या पाईपीत घाण अडकल्या, ते पण 2000साठी त्यांनी अजून स्वच्छ केलं आणि आम्ही पैसे देतो म्हणाले तरी पण स्वच्छ करणार. कारण काय नाही, उद्या करतो परवा करतो, नाही ते मशीन इकडे गेले, असे त्यांची उडवाउडीचे कर्म हो. सरकारी काम 12 महिने थांब, असाच की विषय आहे. तुमच्या माध्यमातून काहीतरी करा तुम्ही आणि सुरळीत करा, म्हणजे सगळं होऊ शकत नाही सुरळीत, पण बऱ्यापैकी तुम्ही 50% तरी तुमची ताकद आहे मीडियावाल्यांची, तुमच्या माध्यमातून बघा.
नगरसेवक होते तेव्हा ते कामकाज होतं, आता कसं आहे, म्हणजे काय फरक आहे? नगरसेवक होते तेव्हा कामकाज करत होते कुठे?
काय नगरसेवक होतं तेव्हा पण कामं नव्हती आणि नगरसेवक नाहीत तेव्हा पण कामं नाहीत. नगरसेवक असून पण काही कामं या गल्लीची झालेली नाहीत. ह्यो रोड आता कमीत कमी 12 ते 13 वर्ष झालं तसाच पडला आहे, काही रोड झालेला नाही आहे. ह्यो रोड फक्त केल्यात, फक्त हा रोड मधला तसाच पडला आहे. ही गटर आहे ती कमीत कमी 10 ते 12 वर्षापूर्वीची गटर आहे, अजूनही केलेलं नाही. त्यामुळे नगरसेवक असून पण काय उपयोग नव्हता, हे तुम्हाला क्लिअर सांगतो.
मग आता नगरसेवकाची निवडणूक व्हावी का नाही, काय वाटतंय तुम्हाला?
नगरसेवक ही निवडणूक घ्यायलाच पाहिजे हो. हे सरकारी कर्मचारी ऐकायला नकोत काय कामं. नगरसेवक असला तर कसं ऐकतात ना. आता यांना कोण वरती बॉसच नाही हो, कारण जिल्हाधिकारी ते एकटं कुठं कुठं फिरणार आहेत, असा विषय ना. नगरसेवक असल्यावर जर लक्ष तरी जायचं.
आता कोल्हापूर महानगरपालिकेच्या तुम्ही कामकाजाला 10 पैकी किती गुण देणार?
10 पैकी 0. आता किती गुण द्यायचं, इथं वाटच लावल्या सगळी. काय चांगलं गेले सांगा की तुम्ही. आता बघितलायसा 10 पैकी 0, 10 पैकी नाही त्यांना 0 पैकी 0 म्हणा, क्लिअर बोलतो.
पद्माराजे गार्डन ही मोठी आहे कोल्हापुरातली, नंबर 1ची, आणि इथे कामगार नाहीत. मग आता इथं आमचा अजित हारुगले आणि शिवाजी मोरे म्हणून आहे, यांनी ग्रुप तयार केला आणि प्रत्येक रविवारी आणि सोमवारी आम्ही स्वच्छता करतो. 40-50 मुलं आहेत, त्यांच्यामुळे स्वच्छता होते. त्यात आणि प्रशासनानं कितीतरी निवेदन दिली. एक एक वेळा तिथं आम्ही कचरासुद्धा ती काढून साठवून ठेवलेला असतो आम्ही, ते तसाच कचरासुद्धा नेत नाहीत, तर ते बाहेर काढून ठेवावा लागतो, मग ते नेणार. तेव्हा प्रशासकने तेवढं तेव्हा स्वच्छता आणि हे करावं आणि माणसं एक दोन निमावीत, म्हणजे पाणी किंवा इतर हे काम करतील, कोणच नाही तिथं, एकच वॉचमॅन आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपले जे बाग आहे तिथं आता कर्मचारी नाही आहेत. आता आमचे पद्माराय स्पोर्ट युव मंडळ आमचं आणि खंडोबा तालीम यांचा सगळ्यांचा ग्रुप आहे. त्यामध्ये बरेच जण आहेत, 50-60 जण आहेत. ती मिळून सगळी रोज बाग स्वच्छ करतात. त्यांना पगार ते नाही आहेत, ती व्यवस्थित नोकरीला सगळी सेट आहेत. म्हणजे आमच्यातली सगळी मोठी व्यक्ती आहेत, ती सगळी सकाळी तिथं स्वच्छता करतात. का तर बागेत माळी नाही आहेत, लोटाला कोणच नाही आहेत. सगळी घाणबीण जी पडलेली असत्या ती सगळी आमच्या इथले ज्येष्ठ नागरिक मिळून काढतात. त्यासाठी पण काहीतरी हे करावं महानगरपालिकेनं.
मेन म्हणजे काय माहिती आहे, वर्ष वर्षभर त्या बागेत जेव्हा मलई खात्यात वर्ष वर्षभर मिळवून त्या बागेकडे वर्षभर बघत पण नाहीत ती. पण नगरसेवक कशाला करायचं? नगरसेवक नकोच भागात नाही, कुठल्याच भागात नको. परत बहिष्कार टाकला पाहिजे त्या इलेक्शनच्यावर, राजकारणावर. असून सुद्धा उपयोग त्यांच्याकडे घेऊन सुद्धा साधं गोरगरिबाचं काम घेऊन गेलं तर मरतात माणसं. बरोबर आहे ना मॅडम? कशाला जायचं त्यांचं नगरसेवक करायचं कशाला? प्रत्येकजण पैसे मलाही मागतोय.
तुमच्या ज्या समस्या आहे तुम्ही म्हणा लागलाय त्या कधी महानगरपालिकेकडे गेलाय तुम्ही?
कशाला सांगायला जावा, तिथं ऐकते कोण? ह्याचं ऐकणार ते ह्याच्याकडे पाठवते, त्याच्याकडे पाठवते, त्याच्याकडे पाठवते, कोण ऐकत नाही. शेवट काय, शेवटा बाकीचे मरणारे मरतोय, जगणारा जगतोय, काय उपयोग होत नाही सांगून कोणाला. बरं ते रंकाळ्याचं गटर तटले तीच बाकीच्या कडं ते काढायचं जमाना त्यासनी. कोंडाळा देऊ सर चालतं लावता जमाना, त्याचा काय उपयोग आहे?
मग आता नगरसेवक पण नको म्हणताय, महानगरपालिकेकडे तक्रार पण करायची म्हणताय,
काय करायचं नगरसेवक असून काय चाटायचं त्याला? तू केव्हा येते? येतच नाही इथं. स्वतः कचऱ्याची गाडी येत नाही इथं, दारात नाही उभारावं लागते म्हाताऱ्या बायकासनी कचऱ्या गाडीसाठी. कोण जाणार त्यांच्या मागणं पळायचं, ती पण दारू पण असतात गाडीवरची. म्हणून ती बाकी काय तक्रार नाही, फक्त व्यवस्थित चांगले माणसं पाहिजेत कामाला. बाकी सुद्धा चांगला माणूस पाहिजे, चांगले पाहिजे. वर्ष वर्षभर त्याच्या जीवा मिळते, त्याच्याकडे वर्षभर बल सुद्धा बघायला येत नाही त्या बागेत काय झालं का नाही, चालू आहे का नाही. रात्रीची काय झुंबडी चालू असते ते बी नसते, माहिती नसते कोणाला. नगरसेवक असतो घरात, प्रत्येकजण होते ते लीडर होते, बाई प्रत्येकजण येते बागेत लीडर होते, त्याचा काय उपयोग आहे?
मग तुम्ही आता कोल्हापूर महानगरपालिकेला काय सूचना द्यायच्या तुम्हाला?
आम्हाला हे नको तर इलेक्शन राजकारण म्हणजे हे नगरसेवकच नको, हे बहिष्कार टाकला पाहिजे यांच्यावर. हे पैसे सगळे जे जीवा उड्या मारते ही पहिली बंद केली पाहिजे. पहिले हे ह्यासनी पहिलं बाजूला केलं, चांगल्या माणसांनी चान्स द्यायला पाहिजे. आमच्या सरिताबाईंनी कामाचे त्यासनी चान्स द्यायला पाहिजे असं.
सर काय सांगाल, गेले 3 वर्ष झालं नगरसेवक नाही आहे, कोल्हापूर महानगरपालिका सगळं कामकाज बघतंय, तुम्ही समाधानी आहे कोल्हापूर महानगरपालिकेच्या कामकाजावर?
नाही, आत्ता समाधान नाही आहे, कारण का गटरे वगैरे तुंबलेले आहेत, सगळं तुंबलेलं आहे, बागेची दुरवस्था झालेली आहे, संडासचं हे झालेलं आहे. संडास हे चालू करून पाहिजेत आम्हाला सगळे, कारण का इथं पर्यटक भरपूर येतात आणि पर्यटक येतात त्यामुळे त्यांना संडास लगेला कुठं नाही आहे, त्यामुळे सगळे संडास बंद आहेत. हे चालू करून मिळावं सगळ्यांनी, इथं बऱ्याच जणांची संडास नाही आहेत बरंच नाही, त्यामुळे ती संडास सगळी चालू करून ठेवावी. आणि टाकी पण खराब झालेली आहे, पाणी नाही आहे, त्यामुळे बागेत फिरायला नाही येणार, शौचालय इथं कुठेही नाही आहे, त्यामुळे इथं तुम्ही ते हे करा. आणि बागेची पण दुरवस्था झालेली आहे आणि गटार तुंबलेली आहे, गटारी बघताय परिस्थिती तुम्ही, बागाची परिस्थिती बघताय, हे सगळे कचरा उठाव होत नाही, त्यामुळे सगळी इथं दुर्गंधी पसरलेली आहे सगळी. टाकी तर बंदच आहे, पाणी नाही आहे इथं. तरी बघा दुरवस्था कशी झालेली आहे बघा, पूर्ण सगळे झालेले आहे, झाडं वाढलेली आहेत, झाडंही झालेली आहेत आणि इथं पर्यटक भरपूर येतात बाहेरचे बागेत, त्यामुळे हे संडास पूर्ववत चालू करून ठेवावे सगळे.
सगळी आमची चालू करून व्यवस्थित आहे. कुठलाही संडासचं हे नाही. बऱ्याच जणांचे आता गरीब कुटुंब आहेत आमच्या इथली, त्यांचे संडास नाही आहेत, त्यामुळे त्यांना त्यांना फार मोठी अडचण होते ह्याच्यामुळे. त्यामुळे ती संडासची परत दुरुस्ती करून द्यावी.
जेव्हा नगरसेवक होते तेव्हा इथले प्रभागाचे कामकाज पूर्ण होत होतं?
हो, कामकाज पूर्ण होत होतं. रोज सकाळी साफसफाई होत होती, सगळं होत होतं पूर्णपणे सगळं. रोजच्या रोज साफसफाई, कचरा उठाव, सगळं संडास साफसफाई सगळे येत होते, सगळं होत होतं. आता सध्या ते थांबलेलं आहे सगळं.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे, नगरसेवकांची निवडणूक व्हायला पाहिजे की नको?
नाही, नगरसेवक हा पाहिजे का? आम्ही दाद कुणाला मागणार? नगरसेवक असल्या आमची दाद घेत नाहीत कोणा मागे कोण अधिकारी काय हे नाही. नगरसेवक असले, नगरसेवक हा दुवा आहे आमच्यामधला, त्यामुळे नगरसेवक हा पाहिजे आम्हाला तिथं. त्यांच्यामार्फत आम्हाला महानगरपालिकेत आमचं म्हणणं, आमच्या भागाची समस्या काय ते मांडता येतील. म्हणून आम्हाला नगरसेवक हा गरजेचा आहे.
तुम्ही तुमच्या समस्या कधीच महानगरपालिकेकडे गेला नाही, कुठल्या अधिकाऱ्याला सांगितलं बाबा असा असा प्रॉब्लेम आहे आमच्या इथं?
हो, झालेलं आहे. अर्ज द्यायला लागते, निवेदन द्यावं लागते, सह्या घेऊन द्यावं लागते, त्यानंतर मग ते पुढं कारवाई होणार, पुढे ते पाठपुरावा एवढा करावा लागतो आहे, त्यानंतर सगळं ते होऊन जाते सगळं ते. नगरसेवक असला तर नगरसेवक सांगितलं फोन करून की नगरसेवक लगेच तात्काळ हे करून येते. त्यामुळे आमच्या भागाला नगरसेवक हा आत्ता पण चांगलेच मिळालेले आहेत आणि इथून पुढे नगरसेवक चांगला मिळून आमच्या भागाचा विकास व्हावा ही आमचं हे आहे.
आता तुम्ही महानगरपालिकेला काय सूचना देणार?
महानगरपालिका सूचना एवढंच देणार की जोपर्यंत कॉर्पोरेशनचे इलेक्शन होत नाहीत तोपर्यंत इथली साफसफाई, इथले हे पूर्ण सगळं रोजच्या रोज व्हायला पाहिजे, कचरा उठाव व्हायला पाहिजे. बाकीचे बागेचं दुरवस्था झालेली आहे, बागेचं बजेट येऊनसुद्धा बागेत काम नाही आहे. जवळजवळ 30, 35, 40 लाखाचं बजेट पडून आहे बागेचं. त्या बागेचं अजूनही कुठलं काम करणे, बागेची दुरवस्था बघितली तुम्ही आता पूर्ण सगळं विस्कळीत झालेलं आहे. आता आम्ही आमची कमिटी आम्ही स्थापन केली आहे, खंडोबा तालीम दक्षता कमिटी. ही आमची जवळजवळ 40-50 जणांची कमिटी स्थापन केलेली आहे. दर शनिवारी आणि रविवार रविवार आणि सोमवार आम्ही 35-40 जण पूर्ण बागेची आम्ही पूर्ण स्वच्छता करून, आम्ही पूर्ण सगळी आमची टीम स्वच्छता 2 दिवस करून बागेचं स्वतः आम्ही दत्तक घेतलेलं आहे खंडोबा तालीम दक्षता कमिटी म्हणून. आणि आम्ही ती दत्तक घेऊन बागेची रोज रविवारी सोमवारी सगळी येऊन स्वच्छता करून बागेचं सगळं आम्ही बाग आम्ही मेंटेन करायला चालू केलेलं आहे. सहकार्य होतेच, महानगरपालिकेचा पाठपुरावा होतोच आमचा. बागेचं आता आता वृक्षारोपणचं आमचं 100 झाडांचं वृक्षारोपण करायचं आमचं हे आहे. आता हे वृक्षारोपण करणार आहे आम्ही बागेत, आता या पावसाळ्यामध्ये वृक्षारोपण बागेत करणार आहे. बाकीचं चालू आहे, ॲक्टिव्हिटीज चालू आहेत आमच्या रविवार सोमवारी. जवळ 30-40 जण आमची कमिटी आहे, खंडोबा तालीम दक्षता कमिटी. आम्ही ती बाग आम्ही घेतलेली आहे दत्तक म्हणून आम्ही, आणि आम्ही तिथं आम्ही आमच्या ह्याच्यातून सगळा हे करून कुठलाही ह्याचा महानगरपालिकेचा आम्ही न हे घेता आमच्या स्वखर्चातनं आमच्या इकडनं आम्ही बागेचा देखभाल करण्याचं चालू आहे.
तुम्ही महानगरपालिकेला 10 पैकी किती किती गुण देणार त्यांच्या कामकाजाला?
10 पैकी 8 गुण देता येईल त्यांना.
तुम्ही लहान मुलं आहे, तुमच्या समस्या काय आहेत, तुम्हाला काय सांगायचं आहे महानगरपालिकेला?
आमच्या इथं खेळायला ग्राउंड नाहीत मुलांना, आम्ही तिथं फरशा पाहायला लागतात. स्क्रीटिंगवर खेळताना सगळं मोडलेलं सगळं असतात आणि तिथं आम्हाला कचरा बिचरा टाकतात. आम्हाला खेळायलाच मिळत नाही ग्राउंड, कुठं खेळायचं आम्हाला समस्या पडते, त्यामुळं आम्हीच तिथं घाणबीन काढतोय. आम्हाला काय खेळायलाच मिळत नाही, कारण की ते स्वच्छता माणसं करायलाच नाही तिथं. स्वच्छता करायला तिथं कोण नाही, पोरच काढतात तिथलं सगळं लोटून बिटून आणि आम्हीच तिथंच खेळते. इथं तर गाड्या लावतात, त्यामुळे आम्हाला गाड्या फोडल्या तर घरातल्यांकडनं पैसे घेणं असं त्यांनी सांगतात.
कोण काढायला होते?
तिथं आता म्हणून आता राजे संभाजीवाल्यांनी बोर्ड लावलाय की तिथं असं हे करायचं नाही म्हणून, गाड्या लावायच्या नाहीत म्हणून.
ग्राउंडवर आमच्या इथं फोर व्हीलर त्यांनी लावलेलं असतात, त्यामुळे आम्हाला खेळायला येत नाही. परत बागेत जिथं बघल तिथं सगळीकडे घाण असते, खेळायला पण येत नाही आणि कावतात. आणि
गल्लीत खेळायचं म्हणलं तर गल्लीत तिथं कावत्यात, तिथं वाळूत खेळायला गेलं तर लहान मुलांचं आहे, त्यामुळे तिथं खेळलं तर लहान मुलांना लागू शकते ना, तिथं ओरडतात. तिथं खेळायला आम्हाला ग्राउंडच नाही, सरळ गांधी मैदानावर जावं लागते. गांधी मैदान पण मोठी मुलं खेळतात, आम्हाला खेळायलाच मिळत नाही ग्राउंड.
मग तू महानगरपालिकेला काय सांगणार आहेस? सांग, काय सांगायचं तुला?
आमच्यासाठी एक चांगलं ग्राउंड तयार करून.
आमच्यासाठी चांगलं ग्राउंड करा असे आम्ही महानगरपालिकेला सांगू शकतो.
गेले 3 वर्ष झालं नगरसेवक नाही, कोल्हापूर महानगरपालिका काम बघायला, काय वाटते तुम्हाला त्यांच्याबद्दल?
संपूर्ण प्रभागात तुम्हाला सांगतो, एकतर पूर्ण गटारीचा विषय आहे. दुसरी गोष्ट, जिथं जिथं बाग आहेत, गार्डन आहेत, त्या गार्डनची अस्वच्छता, नियमितपणे कामगार नसणे, दुसरी गोष्ट त्यांना वॉचमन नसणे, बागेमध्ये रात्रीच्या पार्ट्या चालू असतात, दारू पिऊन दंगे चालू असतात, त्याच्यावर नियंत्रण नाही, पोलीस प्रशासनाचा दबाव काय नाही आहे. दुसरंच, आमच्या इथं ग्राउंड आहे, पण त्या ग्राउंडची दुर्दशा म्हणजे पार्किंग केलेलं आहे, त्या पार्किंगमध्ये फोर व्हीलर सगळे लावलेले असतात. लहान मुलांना खेळायचं झालं तर त्या ग्राउंडमध्ये गाड्यांचे काचा फुटल्या तर त्यांच्यावर दबाव आणला जातो आहे, तर त्यामुळे ते ग्राउंडचे महत्त्वाचा एक विषय आहे, तर तो एक सॉल्व झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, झाडे तोडणे किंवा बाकीचे तारेवर झाडे हे करण्यासाठी त्याचे एक नियोजन केलं पाहिजे. गटारींची अस्वच्छता, कामगारांचा सातत्यानं काम इथं होतच नाही, त्यामुळे दुरवस्था आहे.
कधी तुम्ही महानगरपालिकेला तक्रार केली नाही याबद्दल?
आम्ही केलेलं आहे, प्रशासनाला स्वतः आम्ही लेटर वगैरे दिलेलं आहे, तर त्याचा पाठपुरावा केलेला आहे, पण त्याची पूर्तता काही झालेली नाही.
किती दिवस झाला तक्रार करून?
तरी 2 महिने झाले असतील, लक्ष दिलेलं नाही.
तरी लक्ष देत. मग तुम्ही काय सूचना द्याल महानगरपालिकेला आता?
नाही, महानगरपालिकेनं आणि प्रशासनानं चांगल्या पद्धतीने इथं कामकाज सुरुवात करावी, कामगार नसेल तर तिथं उपलब्ध करून त्यांनी द्यावे, हीच मागणी आहे.
जेव्हा नगरसेवक होते तेव्हा कामकाज होत होतं का?
होत होतं, होत होतं, होत होतं,
आता जसं महानगरपालिकेकडे आले तसं होत नाही.
होत नाही आहे. प्रशासन त्यावर दुर्लक्ष करतं.
तुम्ही महानगरपालिकेला तुम्ही 10 पैकी किती गुण द्याल?
6.
अहो, आम्ही तिकडं आमच्या सुविधा नाहीत. एकतर आमच्यात म्हणजे करता पुरुष कोण नाही. तिकडनं आम्ही इकडं त्या ह्याला यायचं. ही टाकी 6 महिने झाला आता बंद आहे. पाण्याला तिकडं जायचं, इकडं यायचं. हे जी व्यवस्था व्हावी, हे बांधा तरी ना तर पाडा तरी, हे फक्त आमचं म्हणणं आहे. बाकीचं काय म्हणणं नाही. गोरगरिबांची सोय चांगली करावी एवढीच इच्छा आहे, बाकी काही इच्छा नाही आहे माझी.
तर या होत्या नागरिकांच्या समस्या. अशाच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. कॅमेरामॅन रवींद्र बागासह मी नेता पोदार, Live Marathi, Kolhapur.